एकशे चारावी जयंती आज अण्णाभाऊ साठेंची आहे आणि या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी अण्णाभाऊ साठे यांच्या अनुयायांना या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि साऱ्याच समाज बांधवांना आज अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा वारसा ते पुढे घेऊन जात आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि भारत सरकारनं अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं अशी आमची मागणी आहे. ती अनेक वर्षापासूनची आहे. लोकसभेमध्ये देखील खासदार वर्षा गायकवाड यांनी काल परवाच ही मागणी नोंदवली. भारत सरकारनं ती मागणी याचा स्वीकार करून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं असा आमचा आग्रह आहे.
धन्यवाद भैया. आज एक आपलं लातूर नेता न्यूज चॅनलचा
लख माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे व ज्येष्ठ जे गायकवाड, आनंद वैरागे, अशोक दडे, सुनील बसपुरे, मोहन सुरवसे, रवी क्षीरसागर, सूर्य लोंढे, सचिंद्र कांबळे, मंगेश वैरागे असे अनेक कार्यकर्ते, विश्वजित गव्हाणे सर्व उपस्थित होते. तसेच या भव्य दिव्य ही जयंती साजरी करण्यात आली. सार्वजनिक जयंतीच्या वतीने रक्तदान शिबिर, तसेच प्रत्येक वार्डात अन्नदान, वह्या, शालेय साहित्य वाटप, वह्या पुस्तक वाटप असे विविध उपक्रम आज सार्वजनिक जयंतीच्या वतीने घेण्यात येत आहे. आणि मी माझ्यातर्फे आणि मी एक सार्वजनिक जयंतीचा अध्यक्ष असल्यामुळे माझं कर्तव्य की सर्व स समाजबांधवांना आवाहन करतो की संध्याकाळी भव्य दिव्य मिरवणूक आहे. आपल्या महिला, आपले लहान मुलं सर्वांनी जयंतीमध्ये सहभागी हो आणि सर्वांची आपण लेकराची, महिलांची काळजी घेऊ आणि हा आनंद उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरी करू, भव्य दिव्य दिवाळी म्हणून साजरी करू हे असे आवाहन करतो आणि जास्तीत जास्त संध्याकाळी जयंतीला उपस्थित राहू असे आवाहन करतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
महामानव साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज एक ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर आज ध्वजारोहण अमित विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधव, सर्व संघटना आणि या ठिकाणी जे रक्तदान शिबिर चालू आहे ही एकशे चार बाटल्या, एकशे चारवी जयंती आमच्या अण्णाभाऊची आहे, त्यानिमित्त एकशे चार बाटल्याचं या या ठिकाणी रक्तदान शिबिर आमचं होत आहे. सर्व वार्डामध्ये अन्नदान आहे, वृक्षारोपण आहे, गरीब विद्यार्थ्यांना गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे, जे विधवा महिला आहे त्यांना साडीचोळीचा वाटप करण्याचा प्रयत्न आहे. सर्व ठिकाणी आज आनंदामध्ये जशी आमची दिवाळी आहे तसा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त सर्व लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण आनंदमय वातावरण पसरलेलं आहे. आणि या क या कार्यक्रमानिमित्त आमचे सार्वजनिक अध्यक्ष राज क्षीरसागर, अशोकजी देडे, सुनीलजी बसपुरे, मंगेश वैरागे, मोहन सुरवसे, गव्हाणे सर या सर्वांनी मेहनतीनं ही सार्वजनिक जयंती उत्सव समिती पूर्णपणे सर्वांच्या वतीनं चांगली आणि सुंदर झाली. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी.